नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आटपाट नगर होतं. तिथे एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. गाई गुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गवाई मुगाई नावाची वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला तिने हाक मारली, मुली मुली इकडे ये, सून आली. काय म्हणून म्हणाली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव, असं सांगितलं. आपण शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले, खाली आली, गोठ्यात गेली. गवाई मुगाई वासरं उड्या मारीत होती, त्यांना ठार मारलं. चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूनं बघितलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिनं हे काय म्हणून सुनेला विचारलं. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला आहे, तिला ह्याची क्षमा कर, गाई वासरं जिवंत कर. असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा निश्चय तिने केला. देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतकरण देखील. पुढं सकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवास वाटलं. मग देवानं काय केलं, गायीची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाईगोरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखविला. देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही हो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे दारी पिंपळाच्या पारी गाई गोट्यांच्या सुफळ संपूर्ण. धन्यवाद.